नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पनवेल महानगरपालिकेची जी response sheet आहे तर ती तुम्हाला कशी पाहता येणार आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ घेऊन आले आहे. टी सी एस मार्फत जी पनवेल महानगरपालिकेची आठ डिसेंबर ते अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस साठी एक्झाम घेण्यात आलेली आहे. ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होती ही. तीनशे सत्याहत्तर पदासाठीची ही पनवेल महानगरपालिकेची भरती होती. तर ती response sheet पाहण्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. ऑफिशियल वेबसाईट मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेले आहे. तर तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर गेल्याच्यानंतर तुम्हाला तुमचं युजर I D टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा जो कॅपचा आहे तो जसाच तसा टाकून घ्यायचा. मी कॅपचा टाकून घेते. कॅपचा टाकून घेतल्यानंतर लॉग इन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं इंटरफेस ओपन होईल. त्याला क्लोज करायचं. क्लोज केल्यानंतर पोस्ट सिलेक्शन ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. पोस्ट सिलेक्शन या ऑप्शनवर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तिथं I button दिसेल. आय बटनवर जायचं आहे आणि तुम्हाला इथं तुमचं जे response sheet आहे तर ती ओपन होईल. तसेच तुम्हाला आय बटनच्या तिथं लिंक पण ओपन होईल, त्या त्याच्यावर तुमची response sheet येणार आहे. आज म्हणजे चौदा डिसेंबर दोन हजार तेवीस ते पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये तुमची जी पनवेल महानगरपालिकेची ऑनलाईन एक्झाम झालेली आहे त्याच्या response sheet उपलब्ध होणार आहे. तर याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. ज्यांनी पनवेल महानगरपालिकेची परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी हा अपडेटेड व्हिडिओ मी घेऊन आले होते. response sheet उपलब्ध झाल्याच्यानंतर मी तुम्हाला ओपन करून पण दाखवेल. धन्यवाद.